अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे छोटासा संध्याकाळी, त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना गणेश जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या मार्गातील सगळी विघ्न दूर होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला रात्री करण्याचा एक उपाय किंवा तुम्ही सेवा म्हणू शकता, ती जाणून घ्यायची आहे. आवर्जून, अगदी आवर्जून करण्यासारखी ही सेवा आहे. याने होणार काय आहे तर बघा, आपल्या मार्गातील जी विघ्न आहेत ती दूर होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, जी सतत संकटं येत असतात ती दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. कारण बघा, गणपती बाप्पा जसे बुद्धीचे देवता आहेत तसेच ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्या मार्गात येणारे विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. म्हणून बघा, आपण कोणत्याही कामाची, कोणत्याही पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम गणपती बाप्पाला वंदन करून कुठल्याही नवीन कार्याची म्हणा किंवा नवीन सेवेची सुरुवात करत असतो. कारण त्या कामामध्ये विघ्न येऊ नयेत किंवा अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून. आणि ही सेवा जी आहे ती देखील बघा अतिशय प्रभावशाली आणि अनुभवसिद्ध अशी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून करून बघा. तुम्हाला ती करण्यासाठी बघा अजिबात वेळ लागणार नाही आहे किंवा तुम्हाला खूप खर्च देखील करण्याची गरज नाही आहे. फक्त तुमच्याकडे असणाऱ्या अमूल्य अशा दोन गोष्टी मात्र लागणार आहेत आणि त्या कोणत्या तर विश्वास आणि संयम. बघा, विश्वास, संयम आणि सातत्य ह्या अशा तीन गोष्टी आहेत ना, ज्या व्यक्तीकडे असतात किंवा जी व्यक्ती पाळते त्या व्यक्तीला त्या कार्यामध्ये म्हणा किंवा त्या प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतंच मिळतं आणि सगळ्या देवीदेवतांची कृपा, आशीर्वाद अशा व्यक्तीवरती हमखास राहते. चला तर मग जाणून घेऊयात आपल्याला उपाय कोणता करायचा आहे. तर बघा, हे सगळं आपल्याला संध्याकाळनंतर म्हणजे दिवा वगैरे लागल्यानंतर रात्रीपर्यंत कधीही तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता. आता तुम्हाला करायचं काय आहे तर एक सुकं खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता वाटी बघा अगदीच मोठी घ्यायची नाही आहे, छोटी घेतली तरी पण चालेल. घरामध्ये खूप मोठी जर वाटी असेल तर त्याचा एक हवा तर छोटासा तुकडा तुम्ही घ्या किंवा बघा अख्खी घ्यायची असेल तर छोटी घ्या. म्हणजे आपण जी सत्यनारायणची पूजा वगैरे किंवा इतर ज्या पूजा करतो त्यामध्ये अगदी छोट्या वाट्या असतात ना, तशी छोटी वाटी घ्यायचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने आपण ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती घ्यायची आणि आपल्या देवघराजवळ बसायचं आणि एक छोटी प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती ठेवल्यानंतर त्या खोबऱ्यामध्ये, त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये 3-4 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या टाकायच्या. आता भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, कारण बघा भीमसेनी कापूर जो आहे तो नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो. अर्थात कापूर म्हटलं तर नकारात्मकता शोषून घेण्याचंच काम आहे.
तुमच्याकडे जर साधा कापूर असेल तर तो देखील वापरू शकता तुम्ही, परंतु भीमसेनी कापूर वापरण्याचा शक्यतो प्रयत्न करा. आणि कसं भीमसेनी कापूर अगदी दुर्मिळ नाही आहे, पूजेच्या दुकानांमध्ये सहज उपलब्ध असतो तो, त्यामुळे भीमसेनी कापूर वापरण्याचा शक्यतो प्रयत्न करा. पण तुमच्याकडे अगदीच वेळेवरती नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरी देखील चालेल. तर बघा, आपल्याला करायचं काय आहे, तर ह्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला 4 ते 5 कापराचे तुकडे टाकायचे आहेत आणि ते प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांना वंदन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पाला की मी जे काही काम करणार आहे त्या कामासाठी मी अतोनात प्रयत्न करणार आहे, परंतु मला भाग्याची साथ मिळावी किंवा माझ्या कामात जे अडथळे निर्माण होतील किंवा जे काही अडथळे सतत निर्माण होतात ते दूर करण्याचं काम जे आहे ते गणपती बाप्पा तुम्ही करावं आणि मला माझ्या कामामध्ये यश मिळावं. आता बघा, काम म्हणजे कोणतं, तर बघा तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमच्या शैक्षणिक बाबतीत सांगा किंवा तुमच्या काही इच्छा असतील ज्या पूर्ण होत नाही आहेत त्यासाठी तुम्ही सांगा, किंवा घर घेण्यासाठी प्रयत्न करत आहात परंतु त्यामध्ये काही अडचणी अपयश येत असेल तर तसं सांगा. आर्थिक अडचण असेल, काही कर्जाची समस्या असेल तर त्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. अर्थात कुठलीही गोष्ट ज्या कामामध्ये तुम्हाला अडचण येत आहे, अपयश, विघ्न येत आहेत त्यासाठी आपल्याला बाप्पाला प्रार्थना करायची आहे. तसंच बघा, एखादी भाग्यवान व्यक्ती अशी देखील असू शकते जिला काहीच प्रॉब्लेम नाहीत, पण अशी व्यक्ती दुर्मिळच आहे जिच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नाही, पण तरीही तिने देखील हा उपाय करायला हरकत नाही. पुढे येणारी काही संकट असतील ती टाळण्यासाठी नक्कीच आपण हा उपाय करू शकतो. आता बघा, अशा प्रकारे प्रार्थना केल्यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा कापूर प्रज्वलित करताना तुम्ही एकत्र देखील प्रज्वलित करू शकता किंवा मग एक कापूर प्रज्वलित करायचा, तो विजायला आला की दुसरा प्रज्वलित करायचा, अशा प्रकारे देखील तुम्ही हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करू शकता. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अतिशय शांततेने आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणत असताना तुमची जी काही समस्या तुम्ही सांगितलेली आहे त्या समस्येचं चित्र जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर निर्माण करायचं आहे आणि ते यशस्वीरित्या पार पडत आहे अशी सकारात्मक कल्पना आपल्याला करायची आहे आणि हा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आता हा मंत्र कुठला म्हणायचा आहे तर बघा, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असा हा मंत्र आहे. जो मंत्र मोजायची गरज नाही आहे, म्हणजे 21 वेळा म्हणायचा की 51 वेळा की 108 वेळा म्हणायचा असं काही नाही आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आता 4-5 तुकडे सांगितले आहेत, तुम्हाला जर वाटत असेल थोडे तुकडे जास्त टाकावे तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही आहे. पण हा मंत्र जो आहे तो अगदी मनापासून आपल्याला म्हणायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुमची जी काही विघ्न आहेत, जी काही संकट आहेत ती दूर करण्यासाठी गणपती बाप्पा मदत करतील म्हणजे करतीलच. आता मासिक धर्म असेल, आज करता येणार नसेल तर तुम्ही पुढील येणारी जी चतुर्थी आहे तेव्हा हा उपाय जो आहे तो करू शकता किंवा यापुढे येणाऱ्या ज्या चतुर्थी आहेत तेव्हा तुम्ही उपाय केला तरी चालेल. कारण बघा, संकट ही काही संपत नाहीत, एक झालं की दुसरं चालूच असतं. त्यामुळे सेवा आणि उपाय कधीपर्यंत करायचा हे विचारणंच मुळात चुकीचं आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही सेवा आणि उपाय करू शकता.
आता राहिला प्रश्न ही जी वाटी आपण म्हणजे हे जे कापूर जाळलेलं आहे ते वाटीचं काय करायचं? तर बघा, ही जी वाटी आहे म्हणजे हा जो कापूर आपण प्रज्वलित केलेला आहे तो आपली नकारात्मकता जी आहे ती घालवण्यासाठी केलेला आहे. त्यामुळे ही जी म्हणजे हे जे खोबरं आहे ते आपल्याला वापरायचं नाही, ते निर्माल्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. आता ते तुम्ही दुसऱ्या दिवशी टाकलात तरी देखील चालेल, पण शक्यतो निर्माल्य जे आहे ते लवकरात लवकर आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजे जास्ती दिवस ते घरात जे आहे ते ठेवायचं नसतं, एवढं एक लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच आज संध्याकाळी करून बघा. तुमच्या कामातील अडथळे, अडचणी दूर करण्यासाठी, विघ्न दूर करण्यासाठी नक्कीच बाप्पा तुम्हाला मदत करतील. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.